हॅलो नमस्कार, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या मेघाज किचनमध्ये. तर सर्वांच्या आवडीचा अतिशय सुंदर पदार्थ आज आपण करणार आहोत, जो की कोल्हापूरमध्ये जास्त फेमस आहे, असा कोल्हापुरी चिकन मसाला. अतिशय सुंदर अशी चव असणार आहे याची. तर चला तर मग मैत्रिणींनो, आज आपण चालू करूयात हा कोल्हापुरी चिकन मसाला कसा बनवायचा आणि तोही गावरान पद्धतीनं. बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी आत्ताच अर्धा किलो कि चिकन आणलेलं आहे आणि ते आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तर आपण याला धुवून घेऊयात. पहिल्यांदा तर ह्याला मी दोन वेळेस धुवून घेणार आहे. आत जास्तीच्या पाण्याने धुवायचं आहे, जेणेकरून त्याला लागणारे केस वगैरे काही असतील ते निघून गेले पाहिजेत. जास्तीचं पाणी वापरून आपण धुवून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, मी अतिशय स्वच्छ असं हे धुवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे, जो की आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण कोथिंबीर, लसूण आणि हे आलं असं घेतलेलं आहे. हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मिक्सरमधून नाही तर आपल्याला आपल्या घरामध्ये असणारा जो दगडी खलबत्ता असतो त्याच्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चिकनला गावरान अशी चव आली पाहिजे. बघा मैत्रिणींनो, माझ्याकडे हा दगडी खलबत्ता आहे. तुमच्याकडे जर नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. प्रथम आपल्याला लसूण टाकायचा आहे बघा, त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आलं टाकायचं आहे. कोथिंबीर नंतर टाकायची आहे, कारण हे जे आहे आलं आणि लसूण हे पहिल्यांदा चांगलं बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे कोथिंबीर मिक्स करायची आहे. बघा मैत्रिणींनो, मी या ठिकाणी हे जे खोबरं आहे ते गॅसवर भाजून घेते आहे, जेणेकरून ह्याची चव पण खूप छान लागते. अशा पद्धतीनं तुम्हाला खोबरं असं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे जे साईडचं करपलेलं असतं ना, त्याची टेस्ट खूप छान येते बघा भाजीला. चुलीवरचं जसं जसं आपण चिकन करतो ना तशा पद्धतीची चव येते बघा आपल्याला. याच पद्धतीनं आपल्याला हे असं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याचे काप करून आपल्या खलबत्त्यामध्येच ह्याचं कांडून घ्यायचं असेल. आणि तुमच्याकडे जर नसेल दगडी खलबत्ता तर तुम्ही मिक्सरमध्ये जरी बारीक केलं तरी चालतंय. बघा मी कसा मसाला कांडून घेतलेला आहे. खोबरं, आलं, लसूणची पेस्ट केलेली आहे बघा. आता बघा असं थोडंसं आबडधोबड ठेवलं ना खोबरं तर त्याची चव ही अतिशय सुंदर लागते. जास्त बारीक नाही करायचं. हे बघा ह्याच्यामुळे ह्याला ज्या मसाल्याला काळा कलर आलाय की नाही, चिकनला सुद्धा याच पद्धतीने असा काळसर कलर येतो बघा. बघितलं, असा मसाला आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. पूर्वज जे होते आपले ते याच पद्धतीने करायचे बघा. हा जो काळा कलर आहे तो आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं पारंपरिक ज्या गोष्टी असतात बघा त्याचा नक्कीच आपल्या शरीरासाठी खूप मोठा फायदा असतो. आणि शक्यतो मी तर म्हणते की जरी ही पिढी बदललेली असली तरी आपल्या पूर्वजांनी जे काही केलेलं आहे त्याच्यामागं खूप मोठं कारण असतं की ते आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप चांगलं असते. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये लाकडी किंवा असे दगडाचे जे पूर्वज जे वापरत होते ते जे भांडे असतात ते अवश्य ठेवावे. आपण जर वापरलं तर आपली पुढची पिढी आपण ते वापरेल बघा. शरीरासाठी लाकूड आणि ही जी हे जे दगड आहे ते सुद्धा शरीरामध्ये जाणं खूप गरजेचं आहे. बघा या पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला चिकन हे कुकरला लावून घ्यायचं आहे. तुम्ही पातेल्यामध्ये जरी शिजवलं तरी छान होतं आणि कुकरमध्ये शिजवलं तरीही. आता ह्या ठिकाणी आपल्याला याच्यामध्ये पहिल्यांदा हळद टाकून घ्यायची आहे. एक दीड चमचा मी इथं हळद टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपला जो बनवलेला आपण जो मसाला आहे तो थोडासा टाकून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दीड चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. आपण ह्या मसाल्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. हे सर्व मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. बरेच जण ह्याच्यामध्ये दही वापरतात, पण दही हे मटण, चिकन आणि मटण ह्याच्याबरोबर दही खाणं हे मला तरी योग्य वाटत नाही, त्याच्यामुळं मी इथं दही वापरणार नाही. हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही करून बघा मैत्रिणींनो, अतिशय सुंदर अशी चव जी की तुम्ही या अगोदर कधीच खाल्ली नसेल असं आपलं चिकन होणार आहे बघा. या ठिकाणी आपला सगळा मसाला लागलेला आहे.
आता याच्यानंतर आपल्याला कुकरमध्ये हे शिजवणार आहे मी. बघा या ठिकाणी आपल्याला कुकर हा गॅसवर ठेवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा गॅस मोठा करायचा आहे आपल्याला. मैत्रिणी मैत्रिणींनो मी एका साईडला पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. दोन ग्लास पाणी मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी आपला कुकर गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये अडीच चमचे तेल आपल्याला ओतायचं आहे. जास्त तेल ओतायचं नाही, अडीच चमचे बास होतो ह्याला. त्यानंतर या ठिकाणी मी चार मिरे घेतलेले आहेत आणि हे तमालपत्र पण घेतलेलं आहे. आता आपलं हे गरम झालेलं आहे तेल. याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा ही काळ काळी मिरी टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे तमालपत्र पण टाकून घ्यायचं आहे. आता तेल आपलं गरम चांगलं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे आपण हे तयार मसाला लावून ठेवलेलं चिकन आहे ते एकदम हळू सोडायचं आहे. या पद्धतीनं मी चिकन सगळं हलवून घेतलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी न ओतता आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे, जेणेकरून तेलामध्ये चिकन हे लवकर फास्ट शिजतंय. ऑलरेडी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ते करपणार नाही. बारीक गॅस करून ह्याला एक तीन ते चार मिनिट ठेवायचं आहे. तेलामध्ये पटकन शिजून जातं ते.
या ठिकाणी बघू शकता तुम्ही चिकन कशा पद्धतीनं तीन ते चार मिनिटात वाफललेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे गरम पाणी करून ठेवलं ते ओतायचं आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत आणि ह्याला झाकण लावून ठेवणार आहोत आणि तीन शिट्टे आपण करून घेणार आहोत. आणि आता आपण दुसरीकडे आपल्याला जो लागणार आहे रस्सा करण्यासाठी जो आपल्याला मसाला लागणार आहे तो आपण दुसरीकडे तयार करून घेणार आहोत. आता या ठिकाणी कढई आपली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला कांदा हा लालसर आधी भाजून घ्यायचा आहे कमी तेलामध्ये. हे कढईला चिटकून आपण म्हणून फक्त तेलाची एक धार ओतणार आहोत. कांदा असा ब्राऊन रेड कलर येईपर्यंत परतायचा आहे अगदी कमी तेलामध्ये. लगेच टोमॅटो टाकायचा नाहीये, अगोदर कांदा परतून घ्यायचा आहे आणि तो थोडासा लालसर व्हायला लागला की मग टोमॅटो आपल्याला टाकायचा आहे. मैत्रिणी, याच पद्धतीने तुम्ही ही जी ग्रेव्ही आहे आपल्याला कांदा टोमॅटोची ती तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. इथे दुसरीकडे मी आपलं चिकन ठेवलेलं आहे वाफलायला कुकरमध्ये, त्याच्या शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हा मसाला आणि गरमागरम भाकरी करून घ्यायची आहे. कांदा लालसर झालेला आहे, आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊयात. ही कांदा आणि टोमॅटो हे जे परतलेलं आहे तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता आणि मिक्सरमध्ये पण घेऊ शकता. गरम गरमच चांगलं बारीक वाटलं जातं. अतिशय बारीक अशी पेस्ट करायची नाहीये. आपण जसं कांदा लसूणाची पेस्ट केली होती आबडधोबड तशीच आपल्याला ही पण करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याची टेस्ट जी आहे ओरिजिनल टेस्ट आपल्याला इथे ती घ्यायची आहे. काही काही लोक खूपच बारीक पेस्ट करतात बघा, पण त्याची चव ह्याच्या एवढी एवढी भारी लागत नाही. म्हणून मी कोणताही मसाला जास्त बारीक न करता थोडासा मोठा ठेवते मी, कारण त्याची जी लागणारी टेस्ट आहे ती खरंच खूपच वेगळी लागते. आणि होणारा पदार्थ जो आहे जो कोणी खाणार आहे तो आपलं स्तुती केल्याशिवाय राहणारच नाही. या पद्धतीच्या माझ्या रेसिपी असतात बघा मैत्रिणींनो. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही कमेंट करा, मला काही सजेशन असेल तेही तुम्ही सांगा.
आपला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरिंगसुद्धा करा मैत्रिणींनो. या ठिकाणी आपलं हे जे भाजून झालेलं आहे, आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि ते बारीक करून घेणार आहे. हे असंच बारीक होत असेल बघा, नसेल होत तर थोडंसं पाण्याची धार जरी घातली तरी चालून जाईल बघा. या पद्धतीने तुम्ही बघू शकता मी कसं बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तरी पण तुम्ही अगदी बारीक करून घेऊ शकता. काय काय जणांना कांदा टोमॅटो ही भाजीत आवडत नाही, तर त्यांनी पाणी घालून थोडंसं बारीक केलं तरी चालतंय बघा. आपला कुकर गार होस आपला चिकनचा कुकर गार होस तोपर्यंत मी इकडं भाकऱ्या टाकून घेते आपल्याला. बघा कशी टम्म फुगली आपली भाकरी. आहा, आता आपल्याला सुक्कं किचन सॉरी सुक्कं चिकन करून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी मी दोन चमचे तेल ओतते. जास्त तेल ओतायचं नाही कारण ते आपल्याला नुसतं खायचं असतं. या ठिकाणी आपलं तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण अगोदर जो आपण मसाला कोथिंबीरीचा काढलेला आहे तो आपल्याला टाकायचा आहे त्यामध्ये. त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हा काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे माझा, तो आपण इथे टाकणार आहे. त्याच्यानंतर गरम मसाला जो की सुहानाचा आहे तो मी इथे टाकणार आहे. तेलामध्ये कोणतेही प तिखट मसाला अगोदर टाकायचा नाही, तर साईडला टाकून घ्यायचा जेणेकरून ते करपणार नाही. यानंतर माझा घरगुती बनवलेला गरम मसाला आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा. माझ्याकडे अतिशय सुंदर असे मसाले मिळतात. काळं तिखटही मिळतं, लाल तिखटही मिळतं. या पद्धतीने आपली सगळी फोडणी आपण तयार करून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे आणि जे आपलं वाफळलेलं जे चिकन आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे.
याच्यामध्ये आपण मीठ टाकणार नाही कारण मसाल्यामध्ये पण मीठ आहे आणि आपण शिजताना सुद्धा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. जर कोणाला जास्त मीठ लागत असेल तरी त्यांनी याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. बघा, अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे, जास्त हलवायचं नाहीये. जास्त हलवलं तर ते त्याचे जास्त बारीक तुकडे होतील बघा चिकनचे. वरतून आपल्याला ही कोथिंबीर अशी टाकायची आहे. या ठिकाणी मी अगदी थोडंसं मीठ वरून टाकणार आहे. या पद्धतीने बघा हे आपलं झालं काळं चिकन. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं चिकन झालेलं आहे. त्यात आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याच्यामध्येच आपल्याला रस्सा भाजी पण करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण रस्सा भाजी बनवतोय, त्यासाठी आपल्याला इथे तीन चमचे तेल ओतायचं आहे. मला जास्तीचं तेल आवडत नाही त्यामुळे मी कमीच घालते. जर तुम्हाला जास्तीचं तेल आवडत असेल, जास्तीचा कट आवडत असेल भाजीवर तर तुम्ही जास्त तेल ओतू शकता. या ठिकाणी आपल्याला प्रथम आपला जो मसाला बनवलेला आहे आपण कोथिंबीरीचा, तो मसाला इथं टाकून घ्यायचा आहे. आणि भाजीला थोडंसं दाटसरपणा यावा म्हणून या ठिकाणी मी एक चमचा एक चमचा मी ज्वारीचं पीठ टाकते बघा. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला रस्सा किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही हा काळा मसाला घालायचा आहे.
या ठिकाणी मी थोडासाच रस्सा बनवणार आहे, त्याच्यामुळं कमी तिखट घालते, जवळजवळ एक चमचा मी घातलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी गरम मसाला पण घालायचा आहे, एकदम थोडासा घालायचा आहे, जास्तीचा नाही घालायचा. त्याच्यानंतर माझा घरगुती बनवलेला हा गरम मसाला थोडासा घालते मी. ते सगळे मिश्रण आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण जो इथं बनवलेलं होती टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट, ती आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. अतिशय छान पद्धतीने बघा मसाले परतले जात आहेत. आपण कांदा टोमॅटो आधीच भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त परतून घ्यायची आपल्याला काही गरज नाही आहे. जास्त परतत बसेल तर आपलं तुमचा जो मसाला आहे तो करपेल. तुम्हाला रस्सा भाजी किती करायची आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही हे मसाले टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये मी जे आपलं हे कुकरमध्ये जे पाणी आहे आपलं मटणाचं ते आपण मिक्स करणार आहोत. आता गॅस आपण मोठा करणार आहोत. सगळे मसाले टाकून झालेले आहेत. ह्याच्यानंतर तुम्हाला लागेल तसं चवीनुसार थोडंसं मीठ घातलं तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही सगळं हे हलवून घ्यायचं आहे. भाजीचं टेक्स्चर बघा, अतिशय सुरेख अशी कटाची भाजी तयार होते. अजून याला उकळी यायची, एक पाच ते सात मिनिट हे उकळी येऊन द्यायची आहे, जेणेकरून आपली भाजी ही दाटसर आणि एकजीव झाली पाहिजे बघा. त्यासाठी आपल्याला पाच मिनिटं शिजत ठेवायची आहे. तर फायनल रिझल्ट आपण बघूयात. पाच मिनिटांनंतर उकळल्यानंतर भाजी इतकी सुंदर असा कट आलेला आहे. आणि भा ही चिकना चिकनचा रस्सा हा भाकरी कुस्करून खाल्ल्याशिवाय चव लागत नाही बरं का मैत्र मैत्रिणींनो. तर आता आपण भरपेट जेवणार आहोत आणि तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि तुम्ही पण भरपेट खा आणि आपल्या रेसिपीचा आनंद घ्या. धन्यवाद.
हे असलं असतंय बिल हे म्हटलं नाही बिल्ले मला.